निराधार योजनेसाठी बोगस प्रमाणपत्रांचा आधार, चौकशीतून धक्कादायक माहिती उघड. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेची रक्कम बोगस लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वळती केल्याचे प्रकरण समोर आल्यानंतर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी बोगस आधार कार्ड व मृत्यू प्रमाणपत्राचा वापर होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पन्नास ते साठ अशी बोगस आधार कार्ड व मृत व्यक्तीच्या नावाची प्रमाणपत्रे जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आले. घटस्फोटित महिला, परित्यक्ता, वेश्या या व्यवसायातून मुक्त महिलांना केंद्र व राज्य शासनाकडून आर्थिक मदत दिली जाते. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील पात्र महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यात महिन्याला थेट रक्कम जमा केली जाते. बोगस लाभार्थ्यांच्या नावे ही रक्कम लाटण्यात येत असल्याचे प्रकार समोर आले आहेत. जिल्ह्यातील दोन महसूल कर्मचारी व काही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मिळून लाभार्थ्यांची रक्कम थेट बोगस बँक खात्यात वळती केली होती. या प्रकरणी दोन कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. विभागीय चौकशी अंती त्याची वेतनवाढ रोखण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. आता पुन्हा या योजनेच्या लाभासाठी बोगस कागदपत्रांचा वापर होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोगस आधार कार्ड व मृत्यू प्रमाणपत्रांच्या आधारे शासनाची फसवणूक केली जात आहे. अशा सुमारे पन्नास ते साठ बोगस व्यक्ती असल्याचा संशय प्रशासनाला आला आहे. बोगस आधार कार्ड व मृत्यू प्रमाणपत्राच्या आधारे तयार केलेले अर्ज दोन आपले सरकार सेवा केंद्रातूनच बनवल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या केंद्रावरील इतरही अर्जांची तपासणी होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ही दोन्ही आपले सरकार सेवा केंद्र जिल्हा प्रशासनाच्या रडारवर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.